Hello, good morning parents and my dear student. मित्रांनो, या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांना इंग्रजी येणं फार महत्त्वाचं झालेलं आहे, कारण आपल्याकडं दहा हजारापासून ते एक लाखापर्यंतचे मोबाईल आपल्या हातामध्ये आहेत. पण आपल्या मुलांना आपण काय शिकवावं, कोणता व्हिडिओ बघावा, कार्टून बघावा का नको ते व्हिडिओ बघावे, की इंग्लिश गुरुचे व्हिडिओ बघावे, हे तुम्ही ठरवायचं आहे. बघा, का ठरवायचं मित्रांनो? कारण education is the passport of passport to the future. म्हणजे काय? शिक्षण काय आहे मुलांनो? शिक्षण हे भविष्याचा पासपोर्ट आहे. Education is the passport to the future for tomorrow, म्हणजे उद्याचं भविष्य घडवण्याचा हा पासपोर्ट आहे. Belong to those who prepare for it today. म्हणजे काय मित्रांनो? कारण उद्याची तयारी आज करणाऱ्यांची आहे. उद्याचं भविष्य जे आज करेल तयारी, आता उद्याच तुमचं भविष्य घडायचं असेल तर तुम्हाला आजपासून तयारी करून घ्यायची आहे. माझ्या प्रिय पालकांना नम्र विनंती आहे की जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याच्या अगोदर अगोदर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ न आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करू नका. आम्ही तुम्हाला काय असं जबरदस्ती करत नाही किंवा सबस्क्राईब करू, कारण हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आता मी तुम्हाला एवढं जीव तोडून का सांगतो बघा बरं, कारण या ठिकाणी बघा बरेच मुलं पहा, लहान मुलांना ही बरेच मुलं कसे वाक्यरचना चुकतात. म्हणून काय, लहान मुलांना ही वाक्यरचना शिकवा. वाक्यरचना म्हणजे काय मित्रांनो? Structure. Structure is the most important in the building. पहा, आपण इमारत बांधतो, त्याचं स्ट्रक्चर आपल्याला माहित आहे पाहिजे, त्याची बांधणी माहीत पाहिजे. तसंच structure is most important in our sentence. आपल्या वाक्यामध्ये सुद्धा तशीच त्या वाक्याची रचना आपल्याला आली पाहिजे. मग पहा बरं मित्रांनो, हे जे मी या ठिकाणी तुम्हाला बरेच स्ट्रक्चर दिले आहे, काही छोटे छोटे आहेत, आणि ते जर तुम्ही पाठ केले तर तुमच्या मुलांचं किंवा तुमचं विद्यार्थ्यांचं एकही वाक्य चुकणार नाही, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. बघा का बरं, आता बघा बरं, आणि हे जर शिकले तर इंग्रजी आलीच नाही, एकही तुमचं वाक्य चुकणार तर मला सांगा. बघा आता या ठिकाणी मी लिहिलं पहा. आता बरेच मुलं म्हणतात sir what is subject? Subject म्हणजे काय? सब्जेक्ट म्हणजे कर्ता, जो कोणी काम करतो का त्याला आपण बघा इथे लिहिले मी सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, कर्ता म्हणजे करणारा, करते काय काम करणारा, त्याला आपण एस म्हणायचं. एस म्हणजे subject, S U B G इथे लिहिले सब्जेक्ट. आता दुसरं आहे हेल्पिंग वर्ब, म्हणजे काय सहायकारी क्रियापदे, त्याला आपण एच व्ही म्हणतो, हेल्पिंग वर्ब. हे शॉर्टकट लिहिले मी तुमच्यासाठी. पुढे पहा, नंतर आहे, आता मी खाली शॉर्टकट लिहिले, पण या ठिकाणी तुम्हाला त्याचा अगोदर पूर्ण स्पेलिंग आणि त्याचा अर्थ मी या ठिकाणी लिहिले, आणि त्याला शॉर्टकटमध्ये आपण काय लिहायचं हे लिहून ठेवलं. तुम्ही काय करा मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनशॉट काढा आणि ते पाठ करा. हे जर तुम्ही पाठ केलं ना, तुमचं एकही वाक्य चुकत नाही, शंभर टक्के चुकत नाही. बघा इथे आता दुसरं आहे निगेटिव्ह वर्ड, म्हणजे काय? नकारात्मक शब्द. वाक्यामध्ये नकार नकारात्मक शब्द आहेत ना, त्याला आपण नॉट म्हणतोय का नाही? बरोबर आहे, नॉट. आता पहा, W H word. W H म्हणजे काय? डब्ल्यू एच शब्दाने सुरू होणारे शब्द, त्याला आपण डब्ल्यू एच वर्ड म्हणतो. पहा उदाहरण सांगा, what, W H what, what म्हणजे काय? Why, W H Y why म्हणजे काय? Which, where. आपण आहेत ना भरपूर शब्द आहेत डब्ल्यू एच वर्ड, म्हणजे एखादा प्रश्न विचारतो ना आपण, व्हेअर, what, why, which, असे त्याला आपण डब्ल्यू एच वर्ड म्हणतो. हे पण आपल्याला पाठ करायचे आहेत. नंतर होप, होप म्हणजे क्रियापद, त्याला आपण व्ही वन म्हणतो, ठीक आहे ना. आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. आता पहा या ठिकाणी आपल्याला महत्वाची गोष्ट आहे सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब, नंतर बाकीचं ऑब्जेक्ट. आता पहा मी या ठिकाणी मित्रांनो तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ का घेऊन येत असतो, कारण मला पालक सांगतात, सर माझ्या मुलाला कर्ता कर्म कर्ता कर्म क्रियापद काहीच कळत नाही. मग का कळत नाही मित्रांनो? का मराठी भाषेमध्ये समजतं ना. पहा मराठी भाषेमध्ये असं पहा, कर्ता कर्म क्रियापद इथं पासून हे आहे कर्ता, कोण आहे? मी. मी म्हणजे काम करतो, I am teaching, मी तुम्हाला शिकवत आहे, बरोबर आहे. म्हणजे कर्ता कोण झाला? म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य की मित्रांनो, जो कोणी एखादं कार्य करतो त्याला आपण कर्ता म्हणतो, बरोबर आहे. आता हे काय खेळू म्हणजे काय, कॅन काय कर्ता नाही, नाही हे ऑब्जेक्ट आहे इथं, इथं इथं लक्ष द्या, I can play म्हणजे हा आहे कर्ता, हे इथं पहा सब्जेक्ट कोण आहे? आय, बरोबर. एवढं समजलं, सब्जेक्ट I. Helping verb, याला आपण हेल्पिंग व्हर्ब म्हणतो, कॅन आहे का नाही, can, could, may, might असे. नंतर नंतर आहे हे शेवटचं ऑब्जेक्ट, कर्ता कर्म क्रियापद, असं कर्ता कर्म क्रियापद इथं मराठी झालं, पण इथं तसं नाही, हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे मित्रांनो. इथं काय पहा, सब्जेक्ट झालं, नंतर क्रियापद हेल्पिंग व्हर्ब, नंतर ऑब्जेक्ट. पहा लक्षात ठेवा, हे पुन्हा पुन्हा मी तुम्हाला का सांगतो मित्रांनो, बऱ्याच गोंधळ सर कर्ता कर्म क्रियापद नाही, आपल्याला इंग्रजीमध्ये कर्ता कर्म क्रियापद न घेता कर्ता क्रियापद कर्म असं घ्यायचं. एकच लक्षात ठेवा, मराठी भाषेमध्ये एकच आपल्याला घ्यायचं की पहिला शब्द जो आहे ना तो त्याला आपण कर्ता म्हणतो, सब्जेक्ट, नंतर शेवटचं क्रियापद, नंतर ऑब्जेक्ट. एवढं आलं तुम्ही शंभर टक्के इंग्रजी शिकला. इंग्रजी येणं सो तेवढं अवघड नाही हो, पण तुम्हाला मन लावून इथं बघायचा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा. थोडक्यात तुम्ही बघता एखादा व्हिडिओ बघता, कार्टून बघायला लागली की मुलं कार्टून संपतो उठ उठत नाहीत. पण या ठिकाणी पालकांना नम्र विनंती करतो, I am doing humble request for your children's bright future, watch full video and व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला कळेल. बघा इथं पहा, आता हे समजलं तुम्हाला. आता हे पहा, आता दुसरं एक स्ट्रक्चर आहे. स्ट्रक्चर म्हणजे रचना किंवा बांधणी. आता वाक्याची बांधणी करत असताना पाच सहा स्ट्रक्चर दिलेत मी, हे तुम्हाला पाठ करायचे आहेत. बघा आता दुसरं वाक्य कोणतं आहे? दुसरं स्ट्रक्चर हे आहे सब्जेक्ट, नंतर हेल्पिंग वर्ब, नंतर not plus object. आता पहा, I can not play या वाक्यामध्ये आपल्याला काय शिकायचं बघा. एखादं आपल्या नकारार्थी वाक्य असते ना वाक्य, ते शिकत असताना आपल्या इथं बघा, इथं काय एस म्हणजे काय सब्जेक्ट, बरोबर आहे. Helping verb can plus not, हे इथं नॉट आणि ऑब्जेक्ट म्हणजे प्ले, म्हणजे मी खेळू शकत नाही. एखादं वाक्य असं एखादा मुलगा म्हणतो sir I can't I can not read English, ठीक आहे ना, असं एखादं I can not climb a tree, असं एखादं नकारार्थी वाक्य बोलत असताना आपल्या या ठिकाणी not can not घ्यायचं, नॉट घ्यायचं आहे. आता तिसरं पहा, सुरुवातीला हेल्पिंग व्हर्ब आले, नंतर सब्जेक्ट आलाय, नंतर ऑब्जेक्ट आलाय. पहा हेल्पिंग व्हर्ब कधी कधी येतंय पहा, हेल्पिंग व्हर्ब काय कॅन, नंतर सब्जेक्ट आहे आय आणि ऑब्जेक्ट आहे प्ले. म्हणजे पहा can I play, मी खेळू शकतो का? Can I read, मी वाचू शकतो का? Can I swim, मी पोहू शकतो का? असं आपण त्या ठिकाणी बोलू शकतो. आणि शेवटी या ठिकाणी जेव्हा आपण हेल्पिंग व्हर्ब सुरुवातीला घेतो तेव्हा आपला प्रश्न तयार होत असतो आणि त्यामुळे आपल्याला इथं प्रश्नचिन्ह देणं फार जरुरी आहे. It is most important thing. चल पहा, हेल्पिंग व्हर्ब घ्यायचं सुरुवातीला कॅन, बरोबर आहे. नंतर सब्जेक्ट, इथं सब्जेक्ट I, नंतर नॉट, इथं नॉट आलं, नंतर ऑब्जेक्ट म्हणजे पहा कर्म. आता पहा मी खेळू शकत नाही का, सेम आहे, फक्त इथं नॉट आलेला आहे. वरच्या सारखं स्ट्रक्चर आहे, फक्त इथं नॉट. मी खेळू शकतो का, किंवा तेच वाक्य दुसरं वाक्य मी खेळू शकत नाही का, आणि समोर प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. पुढचं स्ट्रक्चर पहा पाच नंबरचं. सुरुवातीला जेव्हा आपण डब्ल्यू एच, आता हे लय महत्त्वाचं आहे, डब्ल्यू एच म्हणजे काय सर, which, what, wear असं आपण म्हणतो त्याला. डब्ल्यू एच म्हणजे डब्ल्यू एच न सुरुवात होणारे डब्ल्यू एच क्वेश्चन. परीक्षेमध्ये मार्क तुम्हाला प्रश्न येतो पहा डब्ल्यू एच क्वेश्चन कुठे पहा, डब्ल्यू एच प्लस पहा डब्ल्यू एच काय व्हाट, हे झालं what, helping verb इथं कॅन, नंतर सब्जेक्ट I, नंतर ऑब्जेक्ट प्ले. पहा म्हणजे काय, what can I play, मी काय खेळू शकतो. व्हाट म्हणजे काय, मी काय खेळू शकतो, मी काय करू शकतो, what can I do. म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न विचारायचा आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. आता पुढचं पहा, डब्ल्यू हेच वाक्य आपल्याला नकारते नाही म्हणायचं का पहा, डब्ल्यू एच घ्या, डब्ल्यू एच क्वेश्चन म्हणजे डब्ल्यू एच न डब्ल्यू एच शब्द, हे पहा डब्ल्यू एच काय येईल व्हाट, नंतर हेल्पिंग वर्ब काय मुलांनो कॅन, नंतर सब्जेक्टचं आय, इथं नॉट घ्या आणि नंतर शेवटी ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आता पहा, मी काय खेळू शकत नाही? What can I not play? एवढं सोपं आहे. What can I what can I not play? मी काय खेळू शकत नाही. अशा प्रकारे मित्रांनो, हे स्ट्रक्चर तुम्ही पाठ करा आणि तुम्ही एकदा पाठ केलं ना तर तुमची इंग्रजी भीती गायब आली समजा, शंभर टक्के येतीच. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.